नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमस्कार. आपण पाहत असतो की पापड उद्योगाला खूप मोठ्या प्रमाणावर मागणी असते. याचं कारण म्हणजे दोन तीन महिला जरी कामाला सुरुवात केली तरीसुद्धा ते दिवसभरातून पाच ते दहा किलो पापड सहज तयार करून टाकतात. नाचणी जर म्हणलं तर मित्रांनो तीस रुपये किलो येते आणि पापड हे तीनशे रुपये किलोने विकले जातात. तर बऱ्यापैकी नफा आहे. दोन महिला जरी म्हणल्या तरी पाच ते दहा किलो दहा किलो पापड तर कुठे गेले नाही. दहा किलो पापड आज जर तीनशे रुपये किलो धरलं तर तीन हजार रुपयाचे होतात. त्यामध्ये लागणारा जो खर्च येतो तो अवघा आठशे ते नऊशे रुपये खर्च होतो आणि त्यामध्ये चांगल्यापैकी त्यांना रोजगार हा उपलब्ध होऊ शकतो. तर ज्या बंधूंना किंवा भगिनींना पापड उद्योगबद्दल माहिती हवी असेल तर ती तुम्हाला आमच्याकडे मिळेल. आमच्याकडे ती विनामूल्य असते. तरी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ आम्ही टाकू. धन्यवाद.